प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
सध्या येवले शहरासह तालुक्यात चोरांनी मोठा उच्छाद मांडला असून छोट्या शहरात चोरीची वाढती संख्या लक्षात घेता कायदा आणि सुव्यवस्था कुठे आहे असा सवाल आता उपस्थित होतोय. पैठणीच्या हातमागावर तयार झालेल्या दोन ब्रँकेट पैठणी साड्या दोन ब्रॅकेट पैठणी साड्या चोरट्यांनी कापून नेल्याची घटना येवला शहरातील नागडे बायपास रोडवरील कारखान्यामध्ये घडली आहे. बाजारात या साड्यांची किंमत सुमारे 3 लाख असल्याची माहिती कारखानदारानं दिली आहे. तयार झालेल्या साड्यांवर अखेरचा हात फिरवत असताना चोरांनी मध्यरात्रीच्या सुमारास ब्रॉकेट पैठणी साड्या कापून नेल्याची माहिती भगवान गायकवाड यांनी येवला शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. याबाबत अधिक तपास पोलीस करताय. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
माझं नाव भगवान दत्तू गायकवाड. नांदगाव बायपास सूर्य हॉटेल शेजारी माझे एक मागाचा कारखाना आहे. तिथं माझे दोन नग चोरीला गेले आहे. साधारण दोन नगाची किंमत 3-1 लाख रुपये जवळपास आहे आणि मी पोलीस येवला सिटी पोलीस स्टेशनला मी तक्रार नोंद केलेली आहे. गाळ्यांच्या कुलपा खोलून आणि चोरी झालेली आहे. गाळा कुठं फुटलेला नाही, तुटलेला नाही. कुलपा खोलून संगी आणि ते तिथं चोरी केलेली आहे त्यांनी. मागावर झालेले पूर्ण रेडी नग त्यांनी कापून नेलेले आहे. लवकरात लवकर पोलिसांनी या गोष्टीचा छडा लावावा हीच कळकळीची विनंती.